नमस्कार, मी देवहूती आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. आरक्षण हे घटनेनुसार आहे, त्यामुळे राज्य सरकारला त्यामध्ये बदल करता येत नाही. पण मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे कधीही तर्कशुद्ध बोलत नाही. आता त्यांनी मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण मान्य करू, पण ते 50% आत देण्याची मागणी केली आहे. जर घटनेनेच प्रत्येक प्रवर्गाला आरक्षण ठरवून दिलंय तर राज्य सरकार हा बदल कसा करणार? जरांगे यांचं गणित कच्चं आहे की त्यांना हटवादी भूमिका घ्यायची आहे, असा प्रश्न आता जनतेकडून उपस्थित होतो. महाराष्ट्रात अनुसूचित जातीला 13%, अनुसूचित जमातींना 7%, इतर मागासवर्ग प्रवर्गाला 19%, विमुक्त जाती व भटक्या जातींना 11%, विशेष मागासवर्गाला 2% इतकं आरक्षण आहे. हा एकत्रित आकडा 52% इतका होतो. त्यामध्ये आता 10% मराठा आरक्षणाची भर पडली आहे. त्यामुळे राज्यातील आरक्षण 62% पोहोचले. यामध्ये केंद्र सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी लागू केलेल्या 10% आरक्षणाचा समावेश केला तर आरक्षणाची टक्केवारी 72% पोहोचते. आता जरांगे म्हणतात 50% आत मराठा समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही मान्य करू, पण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा VJNT आरक्षण कमी कसं करणार हा प्रश्न आहे. जरांगे यांची पहिल्यापासूनच OBC मधून आरक्षण देण्याची मागणी आहे. आडवाटेने हीच मागणी ते करतायत. फक्त आपणही समंजस भूमिका घेतोय असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. राज्य सरकारने नुकतंच मराठा समाजासाठी SCBC आरक्षण दिलंय. आधी हे आरक्षण मान्य नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली होती. आम्हाला OBC मधून आरक्षण हवं असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आता मात्र SCBCचं 10% आरक्षण घेण्याची तयारी मनोज जरांगे यांनी दर्शवली आहे. परंतु हे 10% आरक्षण एकूण आरक्षणाच्या 50%च्या आत घेतलं पाहिजे अशी अट मनोज जरांगे यांनी घातली आहे. मराठा आरक्षणाचे आपल्याला फार देणे घेणे नाही हेच जरांगे यांच्या भूमिकेतून दिसत आहे. आपण एक पाऊल मागे घेतोय दाखवताना त्यांनी आपला मूळ अजेंडा म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करणं कायम ठेवलं. फडणवीस यांचा डाव यशस्वी होत नाही तोवर लढणार आहे. पावसाळी अधिवेशन सुरू होतं तेव्हा SIT चौकशी मागणी झाली. त्यावेळी फडणवीस यांनी म्हटलं की पोलिसांचा रिपोर्ट आलाय, त्यात SIT स्थापना करायची गरज नाही असंही त्यांनी म्हटलं होतं. मग आताच का SIT चौकशीचा निर्णय झाला? कारण मी सरकारने दिलेलं 10% आरक्षण नाकारले, त्यामुळे SITची स्थापना करण्यात आली. पण आम्ही राजकीय आरक्षण मागत नाही, त्यासाठी आम्ही बोलतही नाही, परंतु OBC मध्ये जे फायदे आहेत तेच आम्हाला मिळाले पाहिजे असंही जरांगे म्हणतात.